मेळघाटात महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना इंडियन बँक अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे फसवी ठरली असून लाभार्थ्यांसाठी फायदा पुरवण्यासाठी नसून फक्त जुने कर्ज परतफेड करवून घेण्यासाठी राबविण्यात येत आहे. त्यामुळे नव्याने कर्ज वितरण ठप्प करण्यात आले आहे. अधिकृत माहितीनुसार असे कळते की ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज योजनेअंतर्गत बँकेमार्फत अल्पमुदतीचे कर्ज घेतले होते अशा शेतकऱ्यांसाठी शासनाकडून महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणवीस मध्ये लागू करण्यात आली होती. त्या अनुषंगाने मेळघाटात सदर योजनेअंतर्गत सर्व बँक मॅनेजर यांना आपापल्या शाखेमार्फत शेतकऱ्यांचे कर्ज हे पुनर्गठन करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. राज्य शासनाकडून थकीत कर्जाची परतफेड करण्यासोबतच खातेदार शेतकऱ्यास नव्याने पात्र ठरवून नवीन कर्ज देण्यासाठी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. त्यासाठी शासनाने मेळघाटासाठीच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याभरासाठी कोट्यवधी रुपयांची तरतूद राखीव ठेवण्यात आली असून तसे प्रयोजन केले आहे. मात्र अतिदुर्गम परिसरातील शेतकऱ्यांसाठी एकमेव असलेली शाखा जारीदाच्या इंडियन बँकेकडून नव्याने कर्ज न देता बँक मॅनेजर हे फक्त थकीत शेतकऱ्यांच्या घरोघरी जाऊन जुन्या कर्जाची रक्कम वसुली करण्यासाठी फॉर्म भरवून थकबाकी वसूल करत आहेत. त्यामुळे मेळघाटात महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना ही केवळ थकीत वसुलीसाठी सुरू करण्यात आली आहे का, असा प्रश्न आदिवासी शेतकऱ्यांकडून विचारण्यात येत आहे. कोरोना काळात इंडियन बँक जारीदा येथील कर्मचारी शेतकऱ्यांच्या घरोघरी जाऊन कर्ज माफ होईल असे सांगून कोऱ्या स्लिपवर आणि बुकलेटवर शेतकऱ्यांच्या सह्या घेत आहेत. असा प्रकार चुकीचा असून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. जे शेतकरी कर्जमाफीमध्ये पात्र असतील ते बँकेच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी लाभापासून वंचित राहणार अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांमध्ये उमटत आहे. आणि इंडियन बँक जारीदाने हेतुपरस्पर शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिबा फुले योजनेपासून वंचित ठेवले या विषयाकरिता परिसरातील शेतकऱ्यांमध्ये रोष व्यक्त केला जात आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.